पालघर महायुतीच्या प्रचार सभेत शिवसेना शिंदे गटाचे पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांची जीभ घसरली. वाढवण बंदराला फक्त दलालांचा विरोध असल्याचा प्रकाश निकम यांनी वक्तव्य केल्याने स्थानिकांच्या भावना दुखावल्या आहेत. स्वतःच्या फायद्यासाठी बंदराला दलाल विरोध करत असल्याचा आरोप करत भर प्रचार सभेत प्रकाश निकम यांनी वक्तव्य केले आहे. पालघर लोकसभा निवडणुकीत वाढवण बंदराचा मुद्दा पुन्हा एकदा तापला असून प्रकाश निकम यांच्या वक्तव्याचे पडसाद आता उमटू लागले आहेत. यामुळे आता पालघर लोकसभेत महायुतीतलं टेन्शन वाढलं आहे. प्रकाश निकम यांच्या या वक्तव्यामुळे बंदर विरोधातील संघटनांनी आक्रमक पवित्रा घेत वाढवण बंदर कृषी विरोधी समितीने निषेध व्यक्त केला आहे. तर वाढवण बंदर संघर्ष समितीसह आठ संघटनांनी आता महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्याचेही सांगण्यात येत आहे. पाहूया जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम काय म्हणाले.
ना, वाढवण बंदर लोकांच्या विरोधासाठी नाही, जे काही दलाल आहेत, जे काही दलाल आहेत ज्यांची पत वाढवायची आहे तेच वाढवण बंदराला विरोध करतात. सर्वसामान्य माणूस वाढवण बंदराला विरोध करताना दिसत नाही, हे अभिमानाने सांगतो. वाढवण बंदराच्या ठिकाणी मी सगळ्यांना मुद्दा म्हणून सांगतो, जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये सुद्धा कमळाला जास्त मतदान होईल हे दाव्याने इथं सांगतो चव्हाण साहेब, कमळ फुलाला जास्त मतदान होईल. या ठिकाणी त्यांच्याकडे नेता नाही, त्यांच्याकडे कार्यकर्ता नाही, त्यांच्याकडे माणूस नाही.
वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती ही पक्षविरहित संघटना आहे आणि ही संघटना वाढवण बंदरासाठीच्या विरोधामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून लढत आहे. काल पालघरला महायुतीच्या प्रचार सभेमध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाशजी निकम ह्याने वाढवण बंदर संघर्ष समितीचे लोक हे दलालीसाठी काम करतात अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य केलं होतं. ह्या जाहीर वक्तव्याचा मी जाहीरपणे निषेध करतो. त्याचबरोबर त्यांचं जे हे जे वक्तव्य आहे ह्या वक्तव्याच्या विरोधात आमच्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि त्याच्याबद्दल आम्ही उद्या सर्व संघर्ष समितीच्या जी बैठक झाली त्याच्यामध्ये उद्या आम्ही पालघर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविणार आहोत.